नमस्कार, मी अक्षता. तुम्ही पाहताय सकाळ. सकाळच्या फेसबुक आणि यूट्यूब LIVE मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्रात पुराचं थैमान पाहायला मिळतंय. खास करून मराठवाड्यामध्ये मोठं नुकसान या ठिकाणी झाल्याचं पाहायला मिळतंय. नागरिकांच्या घरांमध्ये पाणी घुसलंय, शेतीचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झाले. या नुकसानीचा पाहणी दौरा म्हणून अनेक नेते मंडळी जे आहेत, मंत्री आहेत, ते मराठवाड्याच्या दौऱ्यावरती असल्याचं पाहायला मिळतंय. मराठवाड्यातल्या नुकसानीची पाहणी आणि त्याच्याबद्दल आपण बोलणारच आहोत. यासोबतच आपण सुरुवात करूयात नंदुरबारपासून. नंदुरबारमध्ये काल मोठा राडा झाला झालेला पाहायला मिळाला होता. चोवीस एका हत्या प्रकरणाचा, जय वळवी याच्या हत्या प्रकरणाच्या निषेधार्थ आदिवासी समाजाचा मोर्चा जो आहे तो जिल्हाधिकारी कार्यालयावरती निघालेला होता. परंतु या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये ज्यावेळी वळवी याचे नातेवाईक आणि काही सामाजिक कार्यकर्ते जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन देण्यासाठी गेले होते, त्यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारामध्ये जे आदिवासी आंदोलक जे होते त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये घुसण्याचा प्रयत्न केला होता. मोठ्या प्रमाणावरती त्यावेळी राडा झाला होता. आतमध्ये शिरण्याचा प्रयत्न केला त्यावेळी पोलिसांनी त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला होता, परंतु आंदोलक या ठिकाणी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं होतं. या आंदोलकांनी आक्रमक होत दगडफेक जी आहे ती पोलिसांवरती केली होती. त्यानंतर या दगडफेकीचा किंवा आंदोलकांना पांगवण्यासाठी पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्याचं पाहायला मिळालं होतं. एवढंच नाही, लाठीचार्जही सौम्य लाठीचार्ज करावा लागला होता. परंतु यानंतर आंदोलक जे आहे ते अजून आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं होतं आणि या आंदोलकांनी काही गाड्यांची तोडफोड, जिल्हाधिकारी कार्यालयात असणाऱ्या गाड्यांची तोडफोड केली होती, काही गाड्या उलट्या केल्याचं पाहायला मिळालं होतं आणि एकंदरीतच मोठ्या प्रमाणावरती राडा हा नंदुरबारमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आसपास परिसरामध्ये पाहायला मिळाला होता. त्यामुळे एकंदरीतच शहरामध्ये तणावाचं वातावरण पाहायला मिळालं होतं. हे संपूर्ण प्रकरण घडलं होतं जय वळवी या आदिवासी तरुणाच्या हत्येनंतर. भैया मराठे या तरुण तरुणानं जे आहे ती चाकू भोसकून या तरुणाची हत्या केल्याचं पाहायला मिळालं होतं. या हत्या प्रकरणाचा एक सीसीटीव्ही देखील व्हायरल झाला होता. आपण टीव्ही स्क्रीनवरती त्या हत्या प्रकरणाचा सीसीटीव्ही जो आहे तो पाहू शकता. या हत्या प्रकरणानंतरच तिथलं वातावरण जे आहे ते पेटल्याचं पाहायला मिळालं होतं आणि याच हत्येच्या निषेधार्थ आदिवासी समाजाचा मोर्चा जो आहे तो निघाला होता. ए परंतु आज जे आहे ते नंदुरबारमध्ये काल भडकलेलं जे वातावरण तापलेलं पाहायला मिळालं मिळालं होतं, त्यानंतर आज मात्र नंदुरबारमध्ये शांतता असल्याचं पाहायला मिळतंय. काल ज्या ठिकाणी दगडफेक किंवा मोठ्या प्रमाणात लाठीचार्ज झालेला पाहायला मिळाला होता, जाळपोळ काही आंदोलकांनी केल्याचं पाहायला मिळालं होतं, त्यानंतर मात्र आज परिसरामध्ये एकच शुकशुकाट पाहायला मिळतोय. या परिस्थितीचा आढावा घेतलाय तिथले आमचे प्रतिनिधी सागर निकावडे यांनी. आपण टीव्ही स्क्रीनवरती पाहूयात तिथला ग्राउंड रिपोर्ट.
काल नंदुरबार शहरात आदिवासी समुदायाच्या वतीनं काढण्यात आलेल्या शांततेच्या मूकमोर्चाच्या निवेदनानंतर मोठ्या प्रमाणात हिंसक वळण लागलं होतं आणि त्यानंतर दगडफेक देखील झाल्याची परिस्थिती निर्माण झाली होती. अनेक ठिकाणी पोलीस प्रशासनाला अश्रुधुराचा नरकांड जे ते फोडण्यात आलेल्या होत्या. एकंदरीत तणावाची अशी परिस्थिती काल जी ती निर्माण झाली होती. मात्र आज सकाळपासून नंदुरबार शहरात शांततेचं वातावरण जे ते पाहायला मिळते. मी सध्या नंदुरबारच्या नेहरू चौकात आहे आणि आपण इकडे सकाळची जर आपण एकंदरीत परिस्थिती बघितली तर तणावपूर्ण अशी शांतता ती शहरा शहरामध्ये सुरू आहे. अनेक ठिकाणी पोलिसांचा तगडा बंदोबस्त आहे. मोठ्या प्रमाणात जे ते नागरिक जे ते आता सकाळपासूनच रस्त्यावर निघायला सुरुवात झाली. जी ती संचारबंदी लावण्यात आलेली आहे, त्यामुळे जे ते शहर जे ते पुन्हा पूर्वपदावर येतानाच या ठिकाणी पाहायला मिळतं. तर दुसरीकडे जिल्हा प्रशासन असेल किंवा पोलीस दल असेल या ठिकाणी जो आहे तो सोशल मीडियावर करडी गर्दी ती पोलिसांच्या वतीनं ठेवण्यात आलेली आहे. कुठलाही अपप्रचार होऊ नये, कुठल्याही प्रकारच्या पोस्ट ज्या आहेत त्या व्हायरल होऊ नये यासाठी सायबर पोलिसांची देखील नजर जी ती सध्या सोशल मीडियावरची पाहायला मिळते. तर दुसरीकडे पुन्हा एकदा शहरामध्ये जी ती तणावपूर्ण शांतता आहे, मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त आहे. कुठल्याही प्रकारच्या घटनांवर, अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन जे ते जिल्हा प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. Sagar Nikwade, Saam T V news, Nandurbar.
पाहिलं की नंदुरबारमधली सध्याची परिस्थिती जी आहे ती शांत असल्याचं पाहायला मिळतंय. जय वळवी याच्या हत्या प्रकरणी जो आहे आरोपी भैया मराठे हा सध्या पोलिसांच्या ताब्यामध्ये आहे. त्याला न्यायालयासमोर समोर देखील करण्यात आलेलं आहे. आता या हत्या प्रकरणामध्ये पुढे काय होतंय हे आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. आता येऊयात आपण मराठवाड्याकडे. मराठवाड्यामध्ये पुराचं थैमान पाहायला मिळतंय. मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यांना म्हणजेच बीड असेल, धाराशिव असेल, सोलापूर असेल, इकडे जालना असेल, नांदेड असेल, या सर्व जिल्ह्यांमध्ये जे आहे ते पुराचं थैमान असल्याचं पाहायला मिळते. काही ठिकाणी असं म्हटलं जातं की जवळपास शंभर वर्ष जे आहे ते इतका पाऊस, इतकं पाणी जे आहे ते मराठवाड्याने पाहायला पाहायला मिळालं नव्हतं. परंतु या पुराचा फटका मोठ्या प्रमाणावरती मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यांना पाहायला मिळालंय. शेतकऱ्यांचं या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालंय. शेतातली पिकांचा अक्षरशः चिखल झाल्याचं पाहायला मिळतंय. घरामध्ये पाणी घुसलंय, संसार उद्ध्वस्त पडलीये. या ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी जी आहे ती शेतकऱ्यांकडून या ठिकाणी होते. सरकारनं सुद्धा मदतीचं आश्वासन सुद्धा दिल्याचं पाहायला मिळते. काही दोन दिवसांपूर्वीच देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांना मदतीचं आव्हान दिलं होतं. जवळपास दोन हजार दोनशे एक्कावन्न कोटी रुपयांची मदत आहे ती सरकारनं देऊ केल्याचं पाहायला मिळते. त्यासाठी पंचनामे सुरू आहेत. वेगवेगळ्या जिल्ह्यांचे पालकमंत्री असतील, तिथले स्थानिक नेते असतील, आमदार असतील, ते ज्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे त्या ठिकाणी भेट देत आहेत, पंचनामे करतायत आणि पंचनाम्यानंतर लगेच तातडीने नुकसान भरपाई दिली जाईल असं आश्वासन जे आहे ते सरकारकडून दिल्याचं पाहायला मिळते. याच पाहणी दौऱ्यादरम्यान आज अजित पवार बीड जिल्ह्यामध्ये आहे. बीडमध्ये ते नुकसानग्रस्त नुकसान झालेल्या ठिकाणांची पाहणी करताना पाहायला मिळत आहेत. अजित पवार हे बीडचे पालकमंत्री आहेत आणि याच पार्श्वभूमीवरती अजित पवारांचा हा दौरा असल्याचं पाहायला मिळते. काल जे आहे ते दत्तात्रय भरणे, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी जे आहे ते मराठवाड्यातील काही भागांची जी आहे ती पाहणी केली होती. म्हणजे लातूर असेल, धाराशिव असेल या जिल्ह्यांची पाहणी केली होती. परंतु बीडमध्ये ते काही गेले नव्हते, कारण की आज अजित पवार स्वतः बीडमध्ये दाखल होणार होते. त्यामुळेच असं म्हटलं जातं की दत्तात्रय भरणे यांनी बीडचा दौरा जो आहे तो केला नव्हता आणि तशी सूचना देखील त्यांनी बीडमधल्या अधिकाऱ्यांना दिल्याचं पाहायला मिळालं होतं. आज सकाळपासूनच अजित पवार जे आहे ते बीडमध्ये ठाण मांडून आहेत, ठिकठिकाणी ते पाहणी करतायत. काल सुद्धा अजित पवार यांनी धाराशिव वगैरे वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये पाहणी केल्यानंतर आज ते बीडच्या दौऱ्यावरती आहेत. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणावरती नुकसान शेतकऱ्यांचं झाल्याचं पाहायला मिळालं होतं आणि शेतकऱ्यांच्या नुकसानाची पाहणी जी आहे ते अनेक शेतकरी अजित पवारांसमोर आपली जे म्हणणं आहे ते मांडताना पाहायला मिळत आहेत. अजित पवारांकडून अधिकाऱ्यांकडून पंचनामे करून घेत आहेत. याच ठिकाणी आपण जर पाहिलं तर अजित पवारांनी एका जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्याला झापल्याचं पाहायला मिळतंय, कारण की त्या ठिकाणी तलावाचं काहीतरी नुकसान झालेलं होतं आणि याच पार्श्वभूमीवरती अजित पवारांनी संबंधित अधिकाऱ्याला झापल्याचं पाहायला मिळतंय. आपण तो व्हिडिओ स्क्रीनवरती पाहूयात.
असेल तर ते जलसंधारणकडे असतात, साडेसहाशेच्या पुढचे असले तर ते इरिगेशनकडे असतात. असं काय करतो? नाही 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 असं नका करू. आता आम्ही बरेच जण लोकप्रतिनिधी अधिकारी इथं सगळे आहोत. तुम्ही ह्या गावामध्ये या, इथं सरपंच पण आहेत, तिथं ते बघा कुठला साठवण तलाव आणि त्याला तातडीनं काही, कारण आता जरा उघडीप आहे, पुन्हा मग असा अंदाज आहे सव्वीस सत्तावीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस पुन्हा अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. त्याच्या आधीमध्ये दुरुस्ती करून घ्या, कारण इथं पण गावकरी म्हणत होते की आम्ही सांगत होतो पण इथं दुर्लक्ष केलं आणि त्याची किंमत माझ्या गावकऱ्यांनाही मोजावी लागली आणि बाकीचाही लोकांच्या विहिरी बिहिरी सगळ्या त्याचं गाळाने भरून गेल्या. त्याचा बंदोबस्त करायचा आणि तुम्ही मदत करायची. मला पुढच्या ट्रिपला नवनीतजी तुम्ही स्वतः सांगायचं हे नक्की करून घ्या, कारण फार म्हणजे ते सगळ्याच बाजूने ती अडचणीत आलेली.
मीनाक्षी दत्त आंगले.
ताई
हो साहेब, एवढं करा. माझे पंधरा दिवस झालं मला जेवण सुद्धा नाही अहो मिळत.
ताई
रक्त आटलंय माझं सगळं. दोन वर्ष आधी पण एक मुलगा होता, ते पान लागून वारला. नवऱ्याने असं केलं, दोन आहेत आता कशाने जगू? माझं काहीतरी करा अहो साहेब.
एक मिनिट, तुला त्याच्यामध्ये तुझे लाडक्या बहिणीचे तर पैसे महिन्याच्या महिन्याला येतील. हे ह्यांनी कशाला मोबाईल बिबाईल हे
ते येते तर मोबाईल बी नाही, माझं काहीच नव्हतं त्याच्यात. आपण मग तेच नेला, मला कोण घेतलं का काय केलं काय की त्याला बी कळालं नाही. सगळं काय केलं मला काय कळत बी नाही मोबाईल मधलं. आणि वरच्या वर घेतलं पोस्टाच्या.
कुठल्या बँकेत पैसे होते?
काय केलं आणि काय नाही माहितीच नाही. आणि म्हणले की तुमचं, आणि म्हणतात की मुलांनी केलं, पण नाही त्याला काही कळतच नाही.
नाही नाही मग एक एक मग मोबाईल कशाला त्याला दिला?
त्याच्यात नव्हतं काय. म्हणलं काय होतंय आता, घेतात लेकरं आणि कोण देणार आहे त्याला तरी म्हणून
अगं जर ते कुठला खेळ आहे त्याच्यामध्ये जर झाला असलं तर पण
नाही गेले. काय माहितीच नाही त्याच्यात काय केलं ते. पण त्याच्याकडून झालं नाही, ते खेळत नाही.
काही तक्रार वगैरे केला नाही तुम्ही पोलीस?
नाही.
यांची तक्रार घे ना पोस्टात.
नेकनूर पोलीस स्टेशनला गेलो, तक्रार नाही घेतली त्यांनी.
कुठल्या पोलीस स्टेशन?
आणि ते मुलांनी केलंय असंच म्हणले, पण त्याला येत नाही तसलं खेळता.
थांब जरा बाई, तक्रार कशी घेऊ?
अशा पद्धतीने अजित पवारांकडून जे आहे ते बीडच्या नुकसान भागाची जी आहे ती पाहणी करण्याचं काम सुरू आहे. इकडे बरेचसे नेते मंडळी सुद्धा आहेत जे आज भेट देणार आहेत. उद्धव ठाकरे सुद्धा आज मराठवाडा दौऱ्यावरती आहेत. नुकसान नुकसानीची पाहणी जी आहे ते शेतकऱ्यांचं नुकसान पाहण्यासाठी ते शेतकऱ्यांच्या बांधावरती जाणार आहेत उद्धव ठाकरे. त्यानंतर आपण आता पाहणार आहोत बीड नंतर नांदेडमध्ये सुद्धा महापुराचं थैमान असल्याचं पाहायला मिळते. नांदेडमध्ये गोदावरीला जो आहे तो महापूर आल्याचं पाहायला मिळते. गोदावरीवरील विष्णुपुरी प्रकल्पाचे सोळा दरवाजे जे आहे ते कालपासून उघडण्यात आलेले आहे. यासोबतच मोठ्या प्रमाणात पाऊस झाला होता, त्यामुळेच हे दरवाजे आहेत ते उघडण्यात आल्याचं पाहायला मिळते. गोदावरी नदी पात्रामध्ये जवळपास दोन लाख सत्याहत्तर हजार क्युसेकने विसर्ग सुरू आहे. त्यामुळे आसपासच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावरती पाणी जे आहे ते शिरल्याचं पाहायला मिळते. आसपासच्या नदीकाठच्या गावांना सुद्धा सतर्कतेचा इशारा प्रशासनाने दिल्याचं पाहायला मिळते. लाखो हेक्टर, परंतु या सोडलेल्या विसर्गामुळे लाखो हेक्टर शेती पिकांना फटका बसणार असल्याचं प्रशासनानं आधीच स्पष्ट केल्याचं पाहायला मिळते. आपण पाहू शकतो टीव्ही स्क्रीनवरती नांदेडच्या गोदावरी नदीच्या महापुराचे ड्रोन व्हिज्युअल्स जे आहेत आपण पाहू शकतो की कशा पद्धतीनं दरवाजे खुले करण्यात आल्यानंतर आसपासच्या परिसरांमध्ये पाणी शिरल्याचं पाहायला मिळते. अनेकांची घरं उद्ध्वस्त झाल्याचं पाहायला मिळते. शेतीचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान या ठिकाणी झाले. शेतीतल्या पिकांची अक्षरशः नासाडी झालेली आहे. शेतकरी हवालदिल झाला या परिस्थितीमुळे. एकंदरीतच मराठवाड्यामध्ये, संपूर्ण मराठवाड्यामध्ये ही भीषण परिस्थिती जी आहे ती पाहायला मिळते. जगाचा पोशिंदा म्हटलं जाणाऱ्या शेतकऱ्याची ही अवस्था अत्यंत दयनीय अशी आहे. आपण पाहतोय आता नांदेडच्या गोदावरी नदीच्या महापुराचे ड्रोन व्हिज्युअल्स आपण टीव्ही स्क्रीनवरती पाहू शकतो. कशा पद्धतीनं आसपासच्या परिसरामध्ये पाणी साचल्याचं दृश्य जे आहे ते अतिशय भयानक पद्धतीचं आहे. आपण पाहूया टीव्ही स्क्रीनवरती गोदावरी नदीच्या महापुराचे ड्रोन दृश्य. गेल्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणात पाऊस या ठिकाणी झाल्याचं पाहायला मिळालं होतं. एकंदरीतच मराठवाड्याला या पावसाचा जो आहे तो मोठ्या प्रमाणावरती फटका बसल्याचं पाहायला मिळालं होतं. बीड असेल, धाराशिव असेल, इकडे सोलापूर असेल, नांदेड या जिल्ह्यांना जे आहे ते महापुराचा फटका या ठिकाणी पाहायला मिळाला होता. नांदेड नंतर आपण जाऊयात लातूरमध्ये. लातूरमध्ये जर आपण पाहिलं तर उजेड गावाला पुराचा फटका बसल्याचं पाहायला मिळतंय. मांजरा नदीला पूर आलाय आणि या पुरामध्ये काही या पुराच्या आसपासच्या भागामध्ये काही शेतकरी आपल्या शेतामध्ये अडकल्याचं पाहायला मिळालं होतं. मराठवाड्यामध्ये ठिकठिकाणी एनडी एनडीआरएफ ची टीम असेल किंवा प्रशासनाकडून जे आहे ते मदत कार्य पुरवलं जाते. अडकलेल्या शेतकऱ्यांना जे आहे ते बाहेर काढलं जाते. बचाव कार्य सुरू आहे, परंतु याच ठिकाणी एअरलिफ्ट सुद्धा केलं जाते. अनेक शेतकऱ्यांना बाहेर काढण्याचे प्रयत्न जे आहेत युद्ध पातळीवरती सुरू आहेत. आपण इकडे पाहिलं तर संभाजीराजे छत्रपती सुद्धा धाराशिवमध्ये गेल्याचं पाहायला मिळते. नुकसानग्रस्त भागांना ज्या नुकसानग्रस्त ठिकाणांना त्यांनी भेट दिल्याचं पाहायला मिळते. ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्या ठिकाणी छत्रपती संभाजीराजे जे आहे ते गेल्याचं पाहायला मिळते. धाराशिवमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं. काही दिवसांपूर्वी आपण पाहिलं तर तिथले खासदार असतील ओमराजे निंबाळकर यांनी सुद्धा त्या ठिकाणी मदत कार्य जे आहे ते मोठ्या प्रमाणावरती केलं होतं. प्रशासन आणि एनडीए एनडीआरएफ ची टीम सोबत मिळून खासदार जे आहे ते पुराच्या पाण्यामध्ये अक्षरशः उतरल्याचं पाहायला मिळालं होतं. त्यानंतर अनेक मंत्र्यांनी जे आहे म्हणजे अजित पवारांनी काल भेट दिली आणि त्यानंतर आज संभाजीराजे छत्रपती जे आहे त्यांनी या ठिकाणी भेट दिल्याचं पाहायला मिळतं. आपण टीव्ही स्क्रीनवरती पाहूयात छत्रपती संभाजीराजे ज्यावेळी त्या ठिकाणी गेले होते त्यावेळी त्यांनी काय प्रतिक्रिया दिली.
घेण्यासाठी संभाजीराजे छत्रपती आज धाराशिव जिल्ह्यात आलेले आहेत. धाराशिव भूम तालुक्यातील मात्रेवाडी या गावामध्ये त्यांनी आता शेतकऱ्याशी संवाद साधलाय, प्रत्यक्ष पाहणी देखील केली. महाराज, काय सांगाल, शेतामध्ये आलाय, शेतकऱ्याच्या बांधावर आलाय, पाहणी केली, काय सगळं चित्र दिसतंय?
महाभयानक परिस्थिती मराठवाड्यात निर्माण झालेली. प्रामुख्याने तुमचं परांडा, भूम, थोडंफार बीड या सगळ्या ह्याच्यात तर एक लॉंग टर्म एक नियोजनबद्ध इथं शेतकऱ्यांच्या दृष्टीने नियोजन होणं गरजेचं आहे. म्हणजे मराठवाड्यात तर एक तर केव्हा पाऊस पडत नाही आणि इतकं अतिवृष्टी झाली आहे, म्हणजे लोकांची शेत म्हणजे शेत त्यांची जमिनी वाहून गेलेले आहेत. आता हे तुम्ही कशा पद्धतीने मदत करणार? सर सकट तुम्ही कर्जमाफी तर केलेलीच नाही, पण त्याच्या पलीकडे हे विषय आहेत. हे काय नुसतं कर्ज माफ केलं की विषय होणार नाही, पण ज्यांची जमीनच वाहून गेली आहे, आता दगड बाहेर आहेत, ते हे शेतकरी जगणार कसं? आता एक एक तुमचं नाव काय म्हणून?
सुहास
सुहास खंडागे. तर सुहास खंडागेंच्या जमिनीत आपण उभा राहिलोय, तिथं नुसते दगड आले दिसतात. आता मी विचारलं सुहासला, बाबा तुम्ही कसं ह्याच्या पुढचं तुमचे काय टप्पे आहेत? म्हणलं समजा आपण धरू पैसे तुम्हाला एक चार पैसे आम्ही सगळ्यांनी मिळून दिले तर तुम्ही पुढं का? ते म्हणजे आणायची माती कुठनं? वाहतूक वाहतूक आली, जवळ माती नाहीये, जगायचं कसं आहे त्यांना माहित नाही. मी आता मात्रेवाडीत जाऊन आलो, जिथं एका ह्याच्याच जमिनीच्या पलीकडे लक्ष्मण पवारांची जमीन आहे. लक्ष्मण पवारांनी आत्महत्या केली. का केली आत्महत्या? कर्ज तर राहायचंच, पण जमीनच राहिली नाही. आता काय करू? आता ह्याच्यावर काय पर्याय, ह्याच्यावर उपयोजना काय? ह्याच्यावर सरकारने बोलायला पाहिजे. तुम्ही बाकीचे सगळे कामं थांबवून युद्ध पातळीवर मुख्यमंत्री आणि सरकारने मिटिंग घ्यायला पाहिजे. ह्या सगळ्या शेतकऱ्यांना आपण जिवंत कसं ठेवू शकतो, ही परिस्थिती निर्माण झालेली आहे आता. कारण का पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांना पुराची सवय तर आहे, पण मराठवाड्यातल्या लोकांनी पाणीच पाहिलं नाही आणि त्यात ही अतिवृष्टी ही महाभयानक परिस्थिती आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की शेतकरी जगला तर आपण जगू, आणि म्हणून बाकीचे सगळे कामं थांबवून या शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत आपल्याला कशी करता येईल या दृष्टिकोनातून आपण करावी. आता मगाशी मी गेलो तिथं लक्ष्मण पवार वारले, मी मदत केली.
शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या वतीनं आणि स्वराज्य संघटनेच्या मदत मी केली. मी माझी जबाबदारी, मी माझं कर्तव्य पार पाडलं, पण असं नाही होणार आहे. तुम्हाला लॉंग टर्म प्लॅनिंग, तुम्हाला विजन बॉन्ड प्रोग्राम, हा शेतकऱ्यांचे धोरणं हे तुम्हाला करायला पाहिजे. मी अनेक वर्षापासून म्हणतोय, जे धोरणं आहेत आपले हे पंचवीस तीस वर्षाच्या अगोदर तेच धोरणं आपण नुसतं हे करावं. आता उदाहरण इथं कोल्हापूर टाईप बंधारे इथं आहेत. कोल्हापूर टाईप बंधारे पाटबंधारे जबाबदारी आहे, दर पावसाळ्याच्या अगोदर ते उघडायला पाहिजे.
नादुरुस्त आहेत सगळं.
ना दुरुस्त आहेत आणि उघडत सुद्धा नाहीत गेट. आता गेट उघडतच म्हणजे उघडतच नसतील म्हणून ते इकडे फिरकत सुद्धा नसतील. आता ते सुद्धा अनेक तलाव फुटून गेलेले आहेत. याच्यावर काय उपाय आहे? याच्यावर काय उपाय आहे? त्याच्यावर बोलायला पाहिजे.
अनेक अनेक जणांची घरं उद्ध्वस्त झाले, जनावरं वाहून गेले, मोठं नुकसान आहे महाराज. सरकारकडे काय आपली मागणी असणार आहे, काय सूचना त्यांना असणार आहे?
आता मी अजून त्या शिरस शिरसाव ना शिरसावला मी तिथं जाणार आहे आता.
हो हो हो
तर तिथं तर म्हणजे असे म्हणजे गाई असे फोटो मला तुम्ही पाहिले वाहून गेलेले. तिथंच बिचाऱ्यांना वाहून नाही, तिथंच ते जागेवरच मेले.
गोट्यामध्येच गोट्यामध्येच
एवढं हे ह्याच्यासाठी तुम्ही काय करणार आहे?
कोदमरल्या काही पाण्यात.
काय प्लॅनिंग आहे? याच्यावर बोलायला पाहिजे. नुसतं इथं दौरे केले, सगळे आमदार आले, खासदार आले, पूर्ण महाराष्ट्रात आमदार खासदार मंत्री इथं यायला लागले. ठीक आहे, तुम्ही तुम्ही जबाबदारी पार पडाल, पण ऑन पेपर काय करणार आणि मदत कशी करणार आहे ह्याच्यावर आता चर्चा होणं गरजेचं आहे. बाकी सगळी कामं फुल स्टॉप करा आणि तुम्ही नेमकं या शेतकऱ्यांना वाचवणार कसं, त्यांना जीवित कसं ठेवणार ह्याच्यावर त्यांनी बोलावं.
महाराज, आम्ही गेल्या आठ दिवसापासून या सगळी परिस्थितीची पाहणी करतोय. प्रामुख्याने शेतकऱ्याची मागणी आहे की ओला दुष्काळ जाहीर करा, मात्र मुख्यमंत्री यावर बोलायला तयार नाहीत. काल दोन्ही उपमुख्यमंत्री दौऱ्यावर होते, ते बोलायला तयार नाहीत. याबाबत स्पेसिफिक आपण सरकारला काय बोलणार आहेत का?
नाही नाही मी सरकारला मुख्य मी आमच्या सगळ्या समितीच्या सगळ्या लोकांना मी सांगितलेलं आहे, तुम्ही मला ड्राफ्ट करून द्या. नुसतं ओला दुष्काळ नाही, तर ओला दुष्काळामध्ये नेमकं तुम्ही काय देणार आहे? कारण का ओला दुष्काळामध्ये असं कुठं काही लिहिलं दिसत नाही की सगळी जमीनच वाहून गेली तर त्याला काय करणार? हा म्हणजे तसे निकषच नाहीत. हे इथलं मराठवाड्यातले वेगळे निकष निर्माण झालेले आहेत आता. पण नुसतं शेतकऱ्यांचं शेतीचं नुकसान नाही आहे. आज शेतकरी सांगू शकत नाही की माझी शेतीची बाउंड्री कुठली आहे. काहीच बाउंड्रीच राहिली नाही, म्हणजे जमीनच राहिली नाही, म्हणजे म्हणजे मेन मूळच माती राहिली नाही, तर त्याचं बांध बांध सुद्धा राहिलेलं नाही. म्हणजे इतका मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे.
सरकारला आता आपण मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे त्या संदर्भात?
आणि नुसतं भेटायची गरज नाही. माझं पत्र आजच त्यांना जाणार आहे. आजच पत्र पत्रावर त्याला भेटायची काय गरज? पत्र गेले तरी त्यांची जबाबदारी आहे आणि करावं त्यांनी.
नक्की नक्की आपण जर पाहिलं तर संभाजीराजे छत्रपती आज भूम तालुक्यातील एका गावामध्ये आहेत आणि या ठिकाणी आता त्यांनी पाहणी केलेली आहे. मुख्यमंत्र्यांना देखील आपण पत्र याबाबत लिहिणार असल्याची माहिती देखील आता संभाजीराजेंनी दिलेली आहे. बालाजी सुरवसे, साम टीव्ही, भूम.
मंत्री जे आहेत किंवा नेते मंडळी आहेत ते मराठवाड्यामध्ये भेट देताना पाहायला मिळतात, कारण की मराठवाड्यामध्ये अतिशय विदारक परिस्थिती पाहायला मिळते. पावसामुळे, पुराच्या पाण्यामुळे मोठं थैमान या ठिकाणी झाले झाले. अनेक जिल्ह्यांना या पुराचा फटका बसला. इकडे हिंगोलीमध्ये सुद्धा आज राज्याचे शिक्षण मंत्री दादा भुसे जे आहेत ते पाहणी करतायत. सध्या ते पाराडा, बिरडा आणि कळमनुरी तालुक्यातील डोंगरगाव इथे सध्या आहेत. त्या ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणावरती नुकसान झाले. महायुतीतली अनेक नेते मंडळी जे आहेत या मराठवाड्यामध्ये भेटी भेटी देत आहेत, नुकसानग्रस्त भागांची पाहणी करतायत. पंचनामांना सुद्धा जे आहे ते सुरुवात झाल्याचं पाहायला मिळतंय. शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत मिळावी हा सरकारचा हेतू आहे आणि लवकरात लवकर मदत जी आहे ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवली जाईल असे सरकारच्या मंत्रिमंडळातील नेत्यांची जे ते आहे बोलताना पाहायला मिळत आहेत. त्यामुळे आता पंचनामे लवकरात लवकर करून शेतकऱ्यांना हवी ती मदत दिली जावी अशी आमची सुद्धा अपेक्षा आहे. त्यामुळे आता पंचनामे कशा पद्धतीने होत आहेत आणि एकूणच सगळी परिस्थिती कशी आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला जातोय, पाऊस ओसरतोय का आणि पुराचं पाणी ओसरल्यानंतरचे पंचनामे सुद्धा बाकी आहेत. त्यामुळे कसं चित्र असणार आहे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवूच. तोपर्यंत पाहत रहा सकाळ.